Jalna जिल्ह्यातील रोहणवाडी येथील डॉ. सुभाषराव ढाकणे विधी महाविद्यालयात स्वामी रामानंद तीर्थ व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले. या व्याख्यानमालेत मराठवाड्याचा विकास आणि नागरिकांची भूमिका तसेच औद्योगिक प्रगती, उद्योजकता आणि तंत्रज्ञानाच्या विकासात उपयोग या विषयांवर तज्ज्ञ प्राध्यापकांनी मार्गदर्शन केले. या व्याख्यानमालेत मराठवाड्याचा विकास आणि नागरिकांची भूमिका तसेच औद्योगिक प्रगती, उद्योजकता आणि तंत्रज्ञानाच्या विकासात उपयोग या विषयांवर तज्ज्ञ प्राध्यापकांनी मार्गदर्शन केलं. विद्यार्थ्यांना बौद्धिक आणि सामाजिक भान देणाऱ्या या व्याख्यानमालेचं आयोजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं. Jalna जिल्ह्यातील रोहणवाडी येथील डॉक्टर सुभाषराव ढाकणे विधी महाविद्यालयात स्वामी रामानंद तीर्थ व्याख्यानमालेला संपन्न झाली. या व्याख्यानमालेत JES महाविद्यालयाचे सेवानिवृत्त उपप्राचार्य प्रा. वाय. कुलकर्णी यांनी मराठवाड्याचा विकास आणि नागरिकांची भूमिका या विषयांवर सविस्तर विवेचन केलं. तर महात्मा गांधी मिशन विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर येथील प्राचार्य डॉक्टर राजेंद्र देशपांडे यांनी औद्योगिक विकास, उद्योजकता आणि तंत्रज्ञानाच्या मराठवाड्याच्या प्रगतीत उपयोग या विषयांवर सादरीकरण केलं. या कार्यक्रमाला प्रशासकीय अधिकारी प्राचार्य शरद कवानकर, प्राचार्य क्रांतिलक्ष्मी मुदिराज, उपप्राचार्य धनश्री मांडे, डॉक्टर पवन खरात तसेच समन्वय प्राचार्य सचिन निसर्गन यांच्यासह अनेक मान्यवर व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आणि सामाजिक बांधिलकीची जाणीव करून देण्यासाठी ही व्याख्यानमाला उपयुक्त ठरल्याचे मत उपस्थितांनी व्यक्त केले.
News Xpressसाठी निलेश पवार यांची बातमी.
भंडारा के आगामी नगर परिषद चुनाव को देखते हुए मुख्य अधिकारी करण कुमार चौहान ने समस्त भंडारा वासियों से लोकतंत्र के इस पर्व में बड़ी संख्या में मतदान करने की अपील की है. उन्होंने कहा, मैं अपना हर काम छोड़कर सबसे पहले मतदान करूंगा. चौहान ने नागरिकों से आग्रह किया है कि वे अपने मताधिकार का उपयोग कर एक मजबूत और जनहितैषी नगर परिषद का निर्माण करें. नगर परिषद भंडारा की आगामी चुनाव प्रक्रिया को लेकर नागरिकों में अब उत्साह बढ़ता दिखाई दे रहा है.